रामकृष्ण हरी. मित्रांनो, ज्ञानेश्वरीचं एकोणतीसावं प्रवचन आज आपण अभ्यासणार आहोत. राजविद्या राजगुह्य योगच आहे. अध्याय नंबर नऊ, ओवी नंबर तीनशे पन्नास. एर माते नेनोनी भजन ते वायाची गा आणे ज्ञान, म्हणून कर्माचे डोळे ज्ञान ते निर्दोष होवावे. भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला सांगतात ते, आपण त्याचा अर्थ पाहू. हे अर्जुना, मला न जाणून जे भजन होते ते भजन व्यर्थ आहे. त्याकरता माझे भजन कर्म ज्या ज्ञानाने होते त्या ज्ञानाची दृष्टी स्वच्छच असली पाहिजे. सर्वसामान्य माणसाची जी नेहमी तक्रार असते की मी देवाची भक्ती करतो, रोज जपमाळ ओढतो, उपास करतो, मंदिरात जातो, नाही का, अमुक पोथी वाचतो, तमुक पोथी वाचतो, तरीही मला भगवंताची अनुभूती का येत नाही, मला परमेश्वराचं दर्शन का होत नाही, नाही का. तोच विषय भगवंत अर्जुनाला समजून सांगतात. अत्यंत महत्त्वाचं तत्त्वज्ञान भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला सांगतात आहे की सर्वसामान्य माणसाला तर भगवंताचं ज्ञानच नसेल, तर त्याच्याविषयी जर प्रेम नसेल, त्याच्याविषयीचा विश्वास नसेल, त्याची श्रद्धा नसेल, तर ते भजन काही कामाचं नाही. खूप लोक उपास का करतात, नवरात्राचे उपास करतात किंवा काय कळलं धर्म, तर आई वडील करत होते त्यांच्या पाठीमागे तर आपल्याला केलं पाहिजे, नाही तर देव रागवेल, काहीतरी वाईट घडेल, या भीतीपोटी करतात. त्याच्यामध्ये श्रद्धा काहीच नसते. आई वडील एकादशी करायची, आमच्या घरात एका म्हणून करायचं. एकादशी करायची म्हणजे काय करायचं, दुपारी खिचडी खायची, रात्री भगर खायची, सकाळी उपवास सोडायचा, गुरुवार उपवास. आता काही जणांना अभिमान असतो, मी उपवास करतो, मला उपवास असतो ना. मग उपवास काय करतो बाळा, तर दुपारी खिचडी खातो, रात्री मस्त जेवतो. मंदिरात गेला का? नाही. काही पोथी वाचली का? नाही. काही स्तोत्र म्हणलं का? नाही. काही देवाची आरती केली का? नाही. मग काय केलं? उपवास केला म्हणजे काय? उपवासचा अर्थ आहे, उप म्हणजे बाजूला वास, देवाच्या बाजूला वास करणं म्हणजे देवाच्या जवळ जाणं, काहीतरी देवाची भक्ती करणं, त्याला उपवास म्हणतात.
आणि खरं उपवास म्हणजे काय? लंघन. पोटाला आराम मिळाला पाहिजे. म्हणून काय पंधरा दिवसातून एकदा एकादशी आपण जेव्हा करतो तेव्हा पंधरा दिवसातून एकदा पोटाला तो आराम मिळतो. मग त्याचं शास्त्र कसं आहे तर दशमीला रात्रीपासून खाणं बंद करायचं. दशमीला जेवण केलं की काही खायचं नाही, थेट द्वादशीला दुपारी जेवण उपवास करायचं. जवळजवळ दीड दिवसाचं पोटाला आराम मिळाला पाहिजे. म्हणजे शरीरातले सगळी वाईट जे द्रव्य असतात साचलेली ती बाहेर पडतात, चरबी साठलेली असते ती कमी व्हायला लागतात. आणि त्याच्यामध्ये भगवंताची जोड दिली म्हणजे माणूस अजून भाविक होऊन जातो. पण हे काहीच आपल्या हातून घडत नाही. आपण नावाला उपवास करतो, खिचडी खातो, भगर खातो. तुम्ही एकादशी महा एकादशी महाशिवरात्रीच्या दिवशी घरात डोकवा, त्या बाईची धांदल उडालेली असते. अहो नवऱ्याला खिचडी चा पचत नाही, मग त्याच्यासाठी भगर केली. पोरांना खिचडीच आवडते म्हणून पोरांसाठी खिचडी केली, नाही का. मग दुपारी त्यांना काहीतरी खायला लागतं म्हणून मग काचऱ्या तळल्या, वेफर्सच तळले. म्हणजे उपवास म्हणजे वेगळे पदार्थ खाणे असा त्याचा अर्थ झाला. भावभक्ती सगळे कुटुंब मिळून उपवास करतात. आमच्या घरात सगळ्यांना उपवास आहे, मग सगळ्यांनी मिळून आरती केली का? नाही. सगळ्यांनी मिळून काय एखादं स्तोत्र म्हटलं का? नाही. देवाच्या जवळसुद्धा बसत नाहीत. उपवास मात्र चालेल. नेमकं भगवंत ते तुम्हाला हाच प्रश्न समजून सांगतात ते की परमेश्वराच्या भजनाच्या वेळेस, नामस्मरणाच्या वेळेस जर तुमच्या मनामध्ये जर भगवंताबद्दल श्रद्धा नसेल, मन तुमचं एकाग्र नसेल, तर त्या नामस्मरणाचा, उपवासाचा, भजनाचा काहीही उपयोग नाही. तुम्ही नामस्मरण करताना डोळे मिटा, काहीही ऐक आपाप पाहू नका, फक्त भगवंताची मूर्ती आठवण्याचा प्रयत्न करा आणि तोंडाने म्हणा रामकृष्ण हरी का ओम नमो भगवते वासुदेवाय. सुरुवातीला जड जाईल, नाही येणार देवाची मूर्ती डोळ्यासमोर, पण आठवण्याचा तर प्रयत्न करा, आठवण्याचा प्रयत्न करा. हळूहळू त्या मनाला सवय लागते की आपल्याला मन एकाग्र करावंच लागेल आणि मग हळूहळू मन त्याच्यामध्ये रमलं. आणि मागच्या वेळेसपर्यंत पाहिलं, एकदा मन रमले की रमून जातं. म्हणून मन रमेपर्यंतचा प्रश्न आहे. एक महिनाभर तुम्हाला नाही जमणार, पण करत राहायचं सातत्याने. एक महिन्यानंतर तुम्हाला आपोआप यश मिळालेलं दिसून येईल. आपण मुखाने देवाचं नाव घेतो आणि मनात संसाराचे विचार चालू असतात. याविषयी भगवान श्रीकृष्ण सांगतात ते का दहाही इंद्रिय आहाती, ये जरी एकीची देहेची होती आणि इही सेविले विषय जाती एकाची ठाया.
हे दहा इंद्रिय आहेत पण एकाच शरीरात आहेत. आणि हे सगळे दहाचे दहा जेव्हा काही सेवन करतात ते काय करतात, एका शरीरात करतात. डोळ्याने आपण चांगलं पाहतो, कानाने चांगलं ऐकतो, जिभेने चांगलं खातो, शरीराला मऊ स्पर्श लागतो, श्वास घेतो, बोलतो, नाही का. हे सगळं काय आहे ते हे एकाच ठाई आहे. तसं भगवान सांगतात आहे, तेच रसो तो मुखीच सेवावा. आपल्याला काही खायचं असेल तर तोंडानेच खातो का कानाने खातो? नाही खात. परिमळी तू घ्राणेची घ्यावा. वास घ्यायचा तर तो नाकानेच घेतो, कानाला वास येतो का? नाही येत. तैसा मी तो यजावा मीच म्हणून. तसं माझी जर भक्ती करायची असेल तर ती मीच म्हणून केली पाहिजे. ती दुसरी कोणी आपले होतं काय माहिती आहे का, परमेश्वराचं नामस्मरण करताना आपण काय होतं की एकावर श्रद्धा ठेवत नाही. हिंदू धर्मामधला एक मोठा हा प्रश्न आहे की माणसं सोमवारी महादेवाला जातात, तेव्हा तुला शरण आलो, माझं रक्षण कर. मंगळवार देवीला जायला पाहिजे, आमचं कुलदैवत, मग देवीला जायचं, आई तुझ्या चरणी शरण आलं. बुधवारी मग पांडुरंगाला जायला पाहिजे ना, आमचं एकादशी असते, पांडुरंग बुधवारी जावं लागतं, बुधवारी. गुरुवारी दत्ताला जायचं, शुक्रवारी मग बालाजीला जायचं, शनिवारी शनीच्या मंदिरात जायचं, रविवारी खंडोबाच्या मंदिरात जायचं आणि सगळ्या देवाला म्हणायचं देवा तुला शरण आलं. हो, परमेश्वर एकच आहे, त्याचीच ही सगळी रूपं आपण निर्माण केलेली आहेत. माणूस जन्माला आला तेव्हा कोणता देव होता त्याच्या डोळ्यासमोर, कोणती जात होती, कोणता रंग होता, काहीच नव्हतं. हे सगळं आपण निर्माण केलेलं आहे. पण परमेश्वर एक आहे हे सत्य आहे. म्हणून आपल्याला हिंदू धर्मात काय आलं की प्रत्येकाला स्वातंत्र्य दिलं की मग तुला जे आवडतो देव त्याचं तू कर. त्या स्वातंत्र्याचा गैरफायदा असा झाला की लोकांचं मन कुठंच एकाग्र होत. तो साती दिवस साती देवांना जातो आणि कोणाकडचाच मंत्र मग सोमवारी हर हर महादेव, मंगळवारी आई अंबे जगदंबे, नाही का, असे साती दिवस साती मंत्र म्हणत राहतो, मग त्या मंत्रात ताकद येत नाही. एकाच देवाचा पूजा करा, एकाच देवाचा एकच मंत्र म्हणा, एक नियमित वेळेस म्हणा, तुम्हाला त्याचं फळ शंभर टक्के दिसेल. अनेक देवदेवतांची पूजा अजिबात करू नका. तुमच्या घरामध्ये सुद्धा पा शास्त्रामध्ये पाचच देव सांगितले की तुमच्या पूजेच्या ठिकाणी पाच, एक घंटा शंख पूजेचं महत्त्व असतं म्हणून, एक विष्णूचं ठेवा, एक देवीचं ठेवा.
गणपती असतोच आपला, नाही का. आता लग्नामध्ये बाबा गणपती बाळकृष्ण द्यायची पद्धत आहे, अन्नपूर्णा बाळकृष्ण, त्याच्यावरती काही ठेवूच नका. सुनात बाईला सासूचे असतील, सुनेचे आले तर सुनेच्या डब्यात घालून ठेवा, जेव्हा ती वेगळं राहील तेव्हा तिला देऊन टाका. काही जणांच्या एकाच घरात दोन दोन तीन तीन बाळकृष्ण, तीन तीन बाळकृष्ण, मग पूजा करणारा कंटाळून जातो. मग पूजा कोणी करायची याच्यावरून वाद होतात. खूप जणांना तर पूजेचाच कंटाळा येतो, नाही का. मग म्हातारी म्हणतात, नाही रे माझे खूप पाय दुखतात, मी आज आंघोळच नाही करणार, तू पूजा करतो का? पोरगं तोंड वाकडं करतं, बाबा मला ऑफिसला जायचं आहे, मला कुठं वेळ आहे. मग शेवटी म्हातारी बिचारी घरातले म्हणते, मी करते, राहू द्या तुम्ही कोणी नका कर. ती पण अर्धा एक तास ते देव पुसणं अंध लावण्यास कंटाळून जाते. मग देवावरची श्रद्धा उडायला लागते. एकच देव ठेवा, म्हणजे त्याची मनोभावे पूजा करता येते, त्याच्यावर श्रद्धा बसते, त्याचं नामस्मरण करताना एकाचच केल्यामुळं आपल्या त्या शब्दाला ताकद येते. भगवंत नेहमी भक्ताची आठवण ठेवतो हे लक्षात ठेवा. मृत्यूनंतरही भगवंताच्या मध्येच आपलं शरीर विलीन झालं पाहिजे, आपला आत्मा विलीन झाला पाहिजे, ही इच्छा नेहमी प्रत्येकाने ठेवली पाहिजे. मग माझं मृत्यूनंतर काय, तर भगवंताच्या चरणी माझा देह पडावा, माझा आत्मा भगवंतामध्ये विलीन व्हावा. भगवंत स्वतः सांगतात आहे की जो मनुष्य माझी नेहमी आठवण ठेवतो, नामस्मरण करतो, एकाग्रचित्त करतो, मने वाचा करणी ज्याची भजने देवाची आवाहने, ते शरीर जाते क्षणी देवची झाले. तो नेहमी माझं नामस्मरण करतो, एकाग्र होतो, त्याचं काय होतं, तो मेल्यानंतर काय होतं, शरीर जाते क्षणी देवची झाले, तो देवामध्ये विलीन होऊन जातो. ते मरणा आयलीकडे मज मिळून गेले कुठे, मग भरणी आणिकेकडे जातील केवी. जे जे मरणानंतर माझ्यामध्ये विलीन होतात, तर ते जिवंत असताना काय असेल, तर माझ्याजवळच असतील, मीच त्यांच्याजवळ असेल. म्हणून भगवंताची आपल्याला अनुभूती काय येत नाही, तर आपलं मन एकाग्र करा, एकाच देवाची पूजा करा. काही देव रा-, सगळे देव एकच आहेत. नमस्कार कोणालाही केला तर गोविंद केशवम प्रति गच्छति असं म्हटलेलं आहे की सगळं ते नमस्कार कोणाला जातो, केशवाला जातो.
आता तो श्लोक माझ्या लक्षात येईना, त्यांनी म्हटलेलं आहे की आकाशस्य पतितम तोयम, आकाशाचे पाणी पडतं ते शेवटी सगळं जाऊन समुद्राला मिळतं. तसं आपण नमस्कार कोणाला केला, केशवम प्रति गच्छति, तो केशवाला जाऊन म्हणजे श्रीकृष्णाला विष्णूला जाऊन मिळतो. त्याच्यामुळं आपण मग ज्याला जाऊन मिळतो त्याचीच पूजा करायची, मध्ये आधी कशाला कोणाला करायची, नाही का? आपण पंतप्रधानांना पत्र लिहिलं की ते वाजत गाजत खाली येतं, खालचे लोक लगेच जागृत होतात. आपण खालच्या माणसाला पत्र लिहिलं की तो म्हणतो बघू मी वरती पाठवतो, वरचा म्हणतो अजून वरती पाठवतो, नाही का? म्हणून भक्ती करायची तर एकदम मोठ्या देवाचीच करायची, मसोबान बिनसोबान असे पूजा करत बसायच्या नाहीत. <clears throat> भगवंताला भावप्रिय आहे, त्याला पान फळ फुलं हार प्रसाद मोठमोठे यज्ञ याग तप यांनी प्रसन्न करून घेता येत नाही. भगवंताजवळ या अशा देखाव्याची काडी एवढी सुद्धा किंमत नाही. देवाला काय प्रिय आहे? भाव, देव भावाचा मुखेल, त्याला भावप्रिय. अहो, अक्षर आपल्या माणसाला सुद्धा काय देवाला भावप्रिय आहे ना, नाही का? आई बाळाला जीव घालत असते तर ते घाणेरड्या हाताने तोच घास उचलतो आणि आईला खाऊ घालतो, तरी आई खुश होते की पोरगं मला खाऊ घालतं. तो जो आनंद आईला होतो की बाळ मला खाऊ घालतोय, तोच भाव देवाला सुद्धा असतो की दे सगळं निर्माण तर देवाने केलं आहे. आणि आपण अभिमान काय ठेवतो, मी देवापुढे एकवीस नारळ वाहिले, मी देवापुढं सव्वा किलो बर्फी ठेवली, देवापुढं मी एक अकरा हजार एक देणगी दिली. अरे सगळा निर्माता तोच आहे, तुम्ही त्याचंच घेऊन त्याला काय देता? तुम्ही ज्या भावनेने देता त्या भावनेला महत्त्व. तुम्हाला जर गर्व असेल मी अकरा हजार नाही एक लाख देणगी दिली, आता माझं नाव सगळीकडे व्हावं, त्या एक लाख देणगीचा काही उपयोग नाही. भगवंताला हे पैसा ज्ञान तप याचा काहीही अभिमान आवडत नाही. म्हणून सगळा गर्व सोडून हे जे काही मिळालं भगवंतानी दिलं, ज्यांनी दिलं त्याच्यासमोर गर्व करून का उपयोग? अहो, जो मालक आहे कारखान्याचा, त्या मालकाला जर त्याच्या हातात त्या कारखान्यातला एखादा अधिकारी गर्व दाखवला, मग मी ऑफिसर आहे, तो उद्यापासून येऊच नको, तुला काढून टाकतो, तुला गर्व झाला ना ऑफिस, तू मलाच मा रुबाब दाखवायला लागला. जसं मालकाला ऑफिसर रुबाब दाखवू शकत नाही, तसं आपण सुद्धा आपल्या मालकाला देवाला आपलं श्रीमंतीचा ज्ञानाचा गर्व दाखवून उपयोग होत नाही. भगवंत भक्तीवर प्रसन्न होतो. भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला सांगतात ते, मग सर्वस्व करुणी सेवा अभिमान सांडुनी पांडवा.
ते पाप धुवाची या दैवा पात्र झाली. ज्यांनी सगळ्याचा त्याग केला, म्हणजे सगळा त्याग केला म्हणजे पैसा अडका संसार सोडला असं नाही, अभिमान मान सन्मान हे सगळं सोडून जेव्हा अभिमान सोडून पांडवा ते पाप धुवायच्या दैवा पात्र, ते पाप नाहीसं होण्याच्या लायकीचे झाले. नाही तर पापसुद्धा तुमचं धुतलं जात नाही. म्हणून थोरपण पणाजी सांडिजे, व्युत्पत्ती आघवी विसरिजे, जे जगा धाकुटे होईजे ते जवळीक माझे. किती सुंदर सांगतात ते भगवंत. पहा, थोरपणाची सांडिजे, मी मोठा आहे, मी मंत्री आहे, मी खासदार आहे, मी श्रीमंत आहे, मी करोडपती आहे, मी खूप ज्ञानी आहे, मी पी एच डी झालेला आहे, नाही का, मी हरिभक्त पारायण आहे, माझे हा एक दोन लाख भक्त आहेत. अभिमान असतो ना. मला असेच महाराज विचारतात, तुम्ही किती जणांना माळ घातली? येतात लोक, त्यांना देतो मी स्वतः. मी आत्तापर्यंत वीस हजार लोकांना माळ घातली, वीस हजार माझे शिष्य आहेत. म्हटलं नमस्कार होतो, माझे कोणी शिष्य नाही, मी कोणाला शिष्य मानतच नाही. जे आहे ते सगळे माझे गुरुच. ज्याला माळ घातली तो सुद्धा माझाच गुरु. मी कोणाला शिष्य मानत नाही, सगळ्यालाच गुरु मानतो. त्याच्यामुळे मला शिष्य कोणी नाही, तुम्हाला शिष्य आहेत. तो अभिमानसुद्धा लोकांना असतो आणि मग तिथंच माणूस फसतो. म्हणून भगवंत सांगतात ते, जे जगा धाकुटे होईजे ते जवळीक माझी. या जगामध्ये आपणच लहान आहोत, आपणच कमी प्रतीचे आहोत, असं ज्याचा भाव आहे ते जवळीक माझी. म्हणून कोणते साधू संत स्वतःला कधी श्रेष्ठ म्हणत नाहीत. मी सगळ्यात लहान आहे, मी दासाचा दास आहे, असंच त्यांची भाषा नेहमी असतं. भगवंताला च्या भक्तीचं ज्ञान आपल्याला समजलं की आपल्याला काय करायचं, अहंकार सोडायचा आहे, आपल्याला मोठेपण सोडायचं आहे, आपण जगामध्ये सगळ्यात छोटे माणसं आहोत असं मानायचं आहे. त्याच्यानंतर आपल्याला सगळ्यात महत्त्वाचं मन एकाग्र करायचं आहे, एकाच देवाची पूजा करायची. अनेक देवदेवतांची पूजा करायची नाही, देवाचं रोज नाम जप करायचं ते एकाचच करायचं. काय होतं, त्या शब्दाला व्हॅल्यू येते. जेव्हा जेव्हा पुन्हा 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 आपण म्हणू तेव्हा तो शब्दाला आपल्या किंमत येते. मी नेहमी उदाहरण दिलं, मागं पण प्रवचनात दिलं असेल की माझ्या गावामध्ये एक सात आठ किराणा दुकानदार आहेत.
मी एक महिन्याला या दुकानदाराकडे जातो, दुसऱ्या महिन्याला दुसऱ्या दुकानदाराकडे जातो, तिसऱ्या महिन्याला तिसऱ्या दुकानदाराकडे जातो आणि नवव्या महिन्यामध्ये मला पैशाची अडचण आली, माझा पगार नाही झाला. मी कोणत्या दुकानदाराकडे गेलो की दादा काय झालं, माझा पगार नाही झाला, तर या महिन्याला उधार देता का? तो काय म्हणेल, अहो तुम्ही कधीतरी येता, तुम्ही कधीतरी येता वर्षातून, मग तुम्हाला कसं काय उधार? पण जर एकाच दुकानदाराकडे मी दर महिन्याला घेतो, रोख पैसे देतो, त्याला माझ्याबद्दल आठवण राहते, त्यालासुद्धा आठवण राहते, अरे यावेळेस आले नाही लहाडे साहेब माल घ्यायला, फोन लाव बरं त्यांना, काय झालं का नाही घेतलं. आणि मग मी जर नवव्या महिन्यात म्हटलं की दादा या महिन्यात मला थोडं उशीर उधार पाहिजे कारण माझा पगार नाही झाला, तो काय म्हणेल, अरे आनंदाने नाही, तुम्ही दर महिन्यात रोख नाही तर एक महिना उधार नेलं आणि काय फरक आहे, बिनधास्त जा, मी घरी पाठवून देतो. हे जे क्रेडिट तयार होतं एकाच माणसाकडे राहिलं नाही, तसंच क्रेडिट आपलं भगवंताकडे सुद्धा तयार होतं की हा रोज माझी वेळ झाली की नामस्मरण करतो, माझी आठवण काढतो, मग देवसुद्धा तुमची आठवण काढायला लागतो. भगवंताला पूजा नको, उपवास नको, प्रसाद नको. प्रसाद काय हवं तर त्याला हृदयातून फक्त आठवण हवी. भगवंताला जगाचा निर्माता आहे, त्याला हार तुरे प्रसाद दक्षिणा काहीही नको. त्याला फक्त काय पाहिजे तर तुमचा मनातला भाव हवा. म्हणून सर्वस्वाचा त्याग करून दुसरं काहीही मनामध्ये न ठेवता भगवंताला शरण जायचं आणि त्याला प्रार्थना करायची की देवा माझ्या हृदयात तू सतत राहा, सतत तुझं स्मरण मला राहू दे, मृत्यूसमयसुद्धा तूच माझ्या डोळ्यासमोर यावा एवढीच तुला प्रार्थना. म्हणजे तुमची भक्ती सफल होते. पै भक्ती एक मी जाणे तेथे सान थोर न म्हणे, आम्ही भावाचे पाहुणे भलते. या भगवंताचं वचन काय, आम्ही भावाचे पाहुणे, आम्ही फक्त भाव जाणतो, बाकी काही जाणत नाही. म्हणून आज तुम्ही हे नवी शिका की आपल्याला फक्त भगवंताची सेवा करायची, एकाच देवाची करायची, मान अभिमान श्रीमंती पैसा सगळं सोडायचं. आपण सगळ्यात गरीब, आपण सगळ्यात अज्ञानी, भगवंताला शरण जायचं. तर आज आपण इथं एकोणतीस नंबरचं प्रवचन थांबूया. तुम्हाला सगळ्यांना एक पुन्हा आग्रह की माझ्या या यूट्यूब चॅनलला पसायदान, हरिपाठ याचे सगळी प्रवचनं तिथं अपलोड झालेली आहेत. ज्ञानेश्वरीवरची आता ही एकोणतीस प्रवचनं अपलोड झालेली आहेत. माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, रामकृष्ण हरी लिहा, तुमच्या मित्रांना परिवारांना पाठवा आणि तुमचा आशीर्वाद सदैव पाठीशी राहो. पुंडलिक वरदे हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, रामकृष्ण हरी.